नमस्कार, मी निलेश वसावे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, नंदुरबार जिल्हा जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष. आदरणीय तुकाराम बाबांच्या नेतृत्वात नाशिक येथे प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी 5 तारखेला बेमुदत जे उपोषण आहे, त्या उपोषणाच्या समर्थनास व प्रशिक्षणार्थ्यांच्या एकत्रित करून कुंभमेळाव्याचे जे नियोजन करत आहे, जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार भेटत नाही तोपर्यंत ते आंदोलन व हे उपोषण चालणार आहे. या 5 तारखेच्या आंदोलनासाठी, या गोष्टीला समर्थन देण्यासाठी आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी नाशिक येथे 5 तारखेला जवळपास 9 वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचणार आहे आणि जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत त्या उपोषणातून आम्ही उठणार नाही. रोजगार घेतल्याशिवाय आम्ही त्या आंदोलनाला जोपर्यंत रोजगार भेटत नाही तोपर्यंत जेवढे दिवस बेमुदत आंदोलन उपोषण चालेल ते पूर्ण दिवस आम्ही हे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी उपस्थित राहणार आहे. आज आमच्या इथं नंदुरबारमधून अक्कलकुवा तालुका येथील कालिका माता मंदिर येथे आम्ही प्रशिक्षणार्थ्यांची मीटिंग घेतली व नाशिक आंदोलनाचे पूर्ण स्वरूप सांगून दाखवला. तर पूर्ण हे प्रशिक्षणार्थी गाड्या व बसच्या सहाय्याने आम्ही जवळपास नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमच्या 7 तालुक्याची मीटिंग झाली काल. त्या मीटिंगच्या चर्चेनुसार जवळपास आमच्या नंदुरबारचे 1500 प्रशिक्षणार्थी हे नाशिकच्या आमरण उपोषणाला उपस्थित राहणार आहे. तर मी 36 जिल्ह्यातील जेवढे पण प्रशिक्षणार्थी आहे त्यांना कायमस्वरूपीचे रोजगार पाहिजे असणार तर सगळे 36 जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थ्यांनी हे नाशिकचे जे आंदोलन उपोषण चालणार आहे त्याला समर्थन द्या. आम्ही सगळे येत आहोत. येत आहोत की नाही सगळे? आम्ही सगळे येत आहोत, तुम्ही पण या. नक्कीच या प्रशिक्षणार्थ्यांना हे आंदोलन न्यायपर्यंत पोहोचवेल व कायमस्वरूपीचे रोजगार हे आदरणीय तुकाराम बाबा व बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वात जे आंदोलन होत आहे, या सगळ्यांच्या नेतृत्वात होणारे आंदोलन व 36 जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या नेतृत्वात होणारे आंदोलन व तसेच सगळ्या नियोजक समितीचे आंदोलन, कोर कमिटीच्या अध्यक्षांच्या नियोजनानुसार होणारे आंदोलन, नक्कीच हे नाशिकचे आंदोलन सगळ्यांना न्याय मिळवेल आणि प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपीचे रोजगार हा उपलब्ध करून देईल नक्कीच. म्हणून मी सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हाच्या एक आवाहन करत आहे, आम्ही पण येत आहे, तुम्ही पण या, नक्कीच या आंदोलनाला समर्थन द्या. सगळ्यांना धन्यवाद.